पाणी पिलं मी खाली
अरे किती माहिती दाम तुमचा होऊन टाक करून टाकली जनावरांना.
काय
आणि मग त्या इकडे झाडांमध्ये होता बसेल.
कोण मी तर खालीच होतो, मला दिसलं नाही मग.
अरे काय.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपण आलोय रानामध्ये फिरायला. रानात एकदम शांतता आहे, एकदम सुनाट आहे रानात, अगदी पाखराचा देखील आवाज येत नाही. पण अशातच आपल्याला समोर दिसतोय एक गावरान गायींचा कळप चरतोय पा समोर, आणि त्या कळपासोबत आहे त्या गावरान गाईचा गायखा. तो कळप आमच्याच गावचा आहे मित्रांनो. तर चला आता आपण समोर थेट जातोय त्या कळपाजवळ. हो, राम राम.
राम राम.
काय चालय मग?
काय नाही आहे जनावरांचे आता काय.
हा, आता जनावरांचंच काम आहे ना.
हा गाय अकरा वाजता.
किती वाजता सोडल्यात गाई? अकरा वाजता.
हा मग आता व्हायला पावणे दोन.
आता किती वाजलं ती? पावणे दोन वाजलेत का?
हा
आणि पाणी किती वाजता नेत्यात?
आणि अडीच वाजता.
जवळ आहे का लांब आहे?
पण नाही ना लांब आहे अहो.
पार तिकडे वळाला.
हा ना, डायरेक्ट थोडं झाला त्या खाली दोन अडीच किलोमीटर.
पण मग पेता येतं ना गायले पाणी चांगला.
हा मग आहे जरा अवघडच आहे पण माझा.
चला मग जाऊ पाणी. हा,
हा
आणि आता एवढा मोठा गायींचा हा कळप आहे ना, थेट पाणी निघालाय धरणाक, कारण यांच्यासाठी मुबलक प्रमाणात पाणी लागत आहे. थोड्या पाण्यांना भागत नाही एवढ्या गायींची ताण. आणि मित्रांनो, आता मी पण धरणावर चालू आहे त्या गायींबरोबर. तर पहा समोर धरण आहे, निळवंडे धरण. तर आता त्या धरणाच्या काठाला या गाई पाण्यावर जातील. पण ह्या धरणाच्या काठाला पाण्यावर जाता नाही ना, थोडासा गायली संघर्ष करावा लागतो. तो म्हणजे थोडासा रस्ता खराब आहे, असा वरच्या साईडनं कडे, त्या कड्या खालून गाई समोर जातात तिकडं. मग त्याच्यामुळं काही ज्या वयोवृद्ध गाय राहतात ना, त्या शेवटला राहतात आणि निवांत चालायचं. ते सोयरे इकडं लय जबरदस्त झाडं आहेत ना,
हा मग जंगल आहे ना.
वाघरत होता ना इकडं, पण मग आता नाही ना.
हा आता नाही राहत बघ, कुठं दिसत नाही मग.
हा नाही, आता गायींचे कळ भरपूर आलत ना, तुम्हाला नाही ना बे वाटत.
हा नाही नाही देव नाही आपली.
<laughs> तर हा मित्रांनो, आता आमचं गावरान गाय का हातात कोयता, खांदीवर काठी, ही तर स्टाईल आहे नाही का आपली. हे पहा, हा धरणाच्या काठाला असणारा जबरदस्त जंगल. आता याला नाव आहे कवटाची आडव. सोयरे, याला कवटाची आडव कायला म्हणतात हो?
झाड होतं एवढे कवटाचं एक मोठा मोठमोठे कवटा इले एवढे झाड आहे खाली ह्या.
आहे का झाड अजून का बुडा धरणामध्ये आहे ना?
हा आहे. हा
म्हणजे कवटाचा झाड होता त्याच्यामुळे त्याला नाव पडलं आहे कवटाची आडव ना.
कवटे आलो. हा
तर हे पहा, अख्ख्या गाई आता या धरणाच्या काठाला इकडं पाणी आल्या. ते पाणी भरपूर आहे, पण धरणाच्या काठाला थोडासा गाळ आहे. जसा जसा पुढं जाईल ना तसा गाळ आहे, आणि पुढं गेल्यानंतर गाई गुतायचा धोका राहतोय. त्याच्यामुळं मग गाई जास्त काही पुढं जाते नाही ती. आणि तशा ह्या गाई हुशार राहतात, तिला जास्त गाळ जाणवलं ना पुढं जातीच नाही ती.
पाणी भरपूर, पाण्यासाठी संघर्ष कसा करावा लागतोय तर जाम लांब यायला लागत आहे. आणि इथं आल्यानंतर मग एकी पुढे एक थोडासा पाणी पिताना थोडा पाणी गढूळ पण होत आहे, पण पाण्याला काय अडचण नाही मित्रांनो, भरपूर पाणी, स्वच्छ पाणी एकदम. पहा समोरसुद्धा त्या गाय आहेत तिकडं, म्हणजे अशा लाईनवर गाई पाणी आल्या तिथे पहा. आणि हे जे धरण आहे ना, हे धरण भरपूर खोल आहे. या धरणामध्ये ना बऱ्याचशा गावांच्या आमच्या शेतकरी बांधवांच्या जमिनी बुडाल्या ती.
अहो जमीन तर गेलीच गेली, पण जागा नाही रे चित्रपट चरायला काय नाही. लोक काय मालकी म्हणून चरून देतात का आपल्यासारख्याला?
नाही ना.
आम्हाला बाहेरच फिरायला लागत आहे.
कुठं कुठं जातात तुम्ही?
आम्ही जातोय नाशिक जिल्ह्यात जातोय, ठाणा जिल्ह्यात जातोय. आम्हाला फिरायच लागत आहे बाहेर इकडं तिकडं, तेव्हा जमत आहे आमच्या ना.
हां, ते तर आहेच मग. मग आता एवढाच इथं ते काही एक अर्ज नाही ना.
एवढा चित्रा इकडं कोण चरून देतो, कोण थांबून देतो आपल्या भागाला?
हां ना.
त्याच्यावरच आपलं पोटपाणी चालत आहे. हो मग परपंच दुसरं काय आहे मग चित्र गुरांच्या जीव. या आता आपण भाकर खायची या सूर्य.
अब तुम्ही प्रत्येक गाय का भाकरी आणता दुपारची, काय भानगडी?
हा, आणि मग सकाळची लवकर खाऊन आलं ते टाईम नाही राहायचा जेवायला, मग यायची भाकर घेऊन दुपारा खायची मग इकडे रानात पान.
पण मग आणि जमत आहे भरपूर ना.
हा, भाकर बिकर खाली का निवांत ताण नाही.
काय काढून आणलंय?
मिरची आहे कण्याची तांदळाची.
आणि भाकर खायची आहे तांदळाची.
हा,
मिरचीचा मस्त खरडा करून आणला हा.
I I I मिरचीला आपट तुम्ही खाऊन पहा फक्त.
नाका पका ते काय लागलं, पाणी पार लांब आहे खाली इकडं.
अहो पाणी जवळ या.
बरं खा तुम्ही, वेळा मला नाही सराव नाही.
नाही नाही या थोडी थोडी खाऊ या.
बरं खातो थोडी तुमचा मन धरतो, पण जाऊ दे, मला एवढी भूक नाही.
हा, थोडी थोडीच खाऊ.
मिरची भाकर खाऊ ना पण मग नाही का. <laughs> चला आता आमचा भाकरी खायचं काम चालू आहे. मस्त मिरची आणि तांदळाची भाकर.
हा
जमते का ते ना? <laughs> पाणी नसले मग तवाराची पाळी वा.
हम्म
चला आता मी थोडीशी भाकर खातो यांच्याबरोबर. मोका तिखट आहे हो, <laughs> पण मग आपले काय नाही तिखटाची सर्व आहे का नाही.
मग
तर मित्रांनो रानामध्ये बसून खाल्लेल्या मिरची भाकरीला चवसुद्धा लय भारी लागते आणि हा आनंद गावाक आणि गावच्या मातीमध्येच भेटतो. चला आमची दुपार भरायचं काम चालू आहे. आता मला काय सराव नाही, पण हा सोयऱ्याने लय आग्रह केला त्याच्यामुळं मग खातो आता. ये मित्रांनो दुपार भरवायला. आणि भाकर खाता खाता मध्येच एखादी गाय जवळ येते, तुला सुद्धा प्रेमाना एखादा कुटका भरावला जातोयच.
बरं
बोलावलं लगेच येतात का?
मग
आणि मित्रांनो मागच्या कळपामध्ये मी दाखवली होती, प्रत्येक गायख्याक घोडी घोडा ह्या राहत्या तीच, यांच्याकडे दोन आहे ती. आता हे घोडे आहेत का? घोडे आहेत हो दोन्ही घोडे आहेत, म्हणजे विकत घेतल्यात का ते एकमेकीचे आहेत?
गोळी आहेत. हा, इकडे गेले.
दोन्ही विकत घेतल्या.
हा,
आणि मग त्याचा काय उपयोग होतोय तुमच्या?
तर आम्हाला बाजा बुजा आवळायला लागतोय ना, न्यायला कुठं बुवा त्यांचे टाकून दिला का ब्याव नाही.
काय सामान राहतं तुमच्याबरोबर सांगा?
आणि काय दावणे राहतात आणि कपडे राहतात, दुसरं काय राहत आहे, धान्य बिन्य काय नाही राहते.
धान्य. तुमच्याकडे बासरी आहे काय?
हा
येतं का गाणं वाजवता एखादा?
मग
मग एखादा गाणं वाजवून दाखवा मला.
वाह, काय सूर आहेत. तर खरंच सोयरे एकदम भारी सूर. तर खरंच आता कुठेतरी जुनी आठवण येते ती का जुनी भरपूर रानामध्ये बासरी वादक गायक भेटायचं, पण आता कुठेतरी तुरळक भेटतात, दिसते नाही ती, राहिली नाही आता तुमच्यासारखंच फक्त.
नाही तर राहिले नाही.
आणि या निसर्गाची शोभा पण वाढते.
हवरी
आणि जर बासरी वाजवली तुम्ही तर मग तुम्हाला काय वाटत आहे?
गाई नादावून राहावा एक आनंद म्हणून, दुसरं ब- काही कोणी चला ऐकत आहे नाद म्हणून राहतो.
आनंद. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
जनावर ते ऐकून काही ना राहतं नादावून.
एकदम मंत्रमुग्ध होते जनावरा.
मग
आणि कृष्णसुद्धा, <laughs> श्रीकृष्णसुद्धा बासरी वाजायचा गायींच्या मागं नाही का? तर
आता एवढ्या गाय तुम्ही पहा बरं भरून आता मन साहेबाला गाय दिसलं तर चटून जाईल.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा मग म्हणून भरून गेलो तर गायांचा काय घेऊन बस आहे का नाही? तर मित्रांनो मिरची भाकर खाली, थोडीशी तिखट लागली. आणि धरण पण जवळ होता, पण धरणाच्याच वरच्या साईडला जवळच एक कपारीमध्ये एकदम थंडगार असा पाणी राहत आहे. पूर्ण शिवरात्रीपर्यंत पाणी राहत आहे, एकदम फ्रीजसारखं पाणी. तर त्या पाणी पिया आलो आम्ही आणि त्या पाणी आपल्या मित्रांनी सुद्धा दाखवू. त्या पहा ह्या कपारीमध्ये पाणी इथं एकदम थंडगार असं पाणी राहत आहे. आणि आता इथं कोणतरी दुसरी गायका पाणी पिऊन जायला, त्याच्यामुळं मग पाणी थोडा कमी आहे, पण एकदम असा कपारीमधून पाणी येत आहे, थंडगार पाणी. चला आता पाणी पितोय. आणि ह्या कपारीत आहे ना असा आतमध्ये डोकं घालून आणि मग बुटी लावून पाणी प्यायला लागत आहे.
अरे
तर मित्रांनो असा पसरून जायला लागत आहे पाणी प्यायला, एकदम थंडगार पाणी. चला सोयरे या पाणी प्या तुम्ही आता.
हा
सोयरे गाय खालीच राहत ना, मग हाक मारून घ्या बोलून, येतील का बरोबर?
हा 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 मग काय आले इकडे ह्या.
हा आले नाही का त्या. आणि गायली ना त्यांच्या वळण राहत आहे, हाक मारली तर त्या येतातच.
ओ
तुमच्या गायींचे नाव काय काय तो?
गायंचं चित्री, वजरी, सारंगी, चमकी, हावरी, दिमाकई,
आता एव एवढ्या गायींचे नाव घ्यायचं सोपं नाही ना.
एवढ्या एवढ्या गायचे नाव घेता घेता किती नाव घेऊ.
हा बरोबर, फार इकडं आले नाही का द्या बा पुढं समोर. हा बरोबर बरोबर येतील ना आता?
वज्रागी. हा
आणि मग धरणं पाणी पाजून आणल्यानंतर त्या माळामध्ये तिथं गाई चारा आणते ती. त्यांनी त्या राणेला समोर त्या मालकेना त्या गायींच्या चाऱ्यासाठी विकत घेतलं आहे. जोपर्यंत चारा आहे तोपर्यंत गाई चाऱ्याच्या तिथं बराच मोठा कळप आहे. आता त्या किती आता आपल्याला सांगता येणार नाही, आपण प्रत्यक्ष मालकाला विचारू. तर सोयरे, मला आता एक सांगा का ह्या एवढ्या गाई किती आहेत तुमच्या?
गाय समजा लहान मोठी आहेत, पंचावन्न आहेत.
पंचावन्न.
हां.
म्हणजे लहान मोठीची पंचावन्न आहेत ना?
हां.
आणि याच्यात गोरं किती आहेत?
तिच्यात गुरं आहेत पाच.
पाच. आता याच्यात दूध किती गाई देते ती?
तिच्यात गाय दूध देतात सहा, सात, आठ, नऊ.
नऊ.
नऊ गाई.
आणि गाभण किती आहेत?
गाभण जवळजवळ पंधरा आहेत.
पंधरा. आणि बाकीच्या कालोडी आहेत नाही का, ते अजून लागण नसतील झाल्या ना?
हां वासरं नाही नाही.
आणि मग आता एवढा दूध किती लिटर दूध निघत एवढा गाईंचा?
आता काय जातं ते आता थोडक्यात.
पण मग खवा करतात का डेरला नाही जात?
का हां, खवा चाली कसं आपला बाजार हाट बुवा काहीतरी किटत आहे.
कसं काय ना पण बाजारात बरोबर आहे. आणि मग आता या ज्या बाकीच्या गाभण गाई आहेत त्या साधारणतः आता किती दिवसांना म्हणजे जाणायला काही असे
आता झालं एवढ्या महिन्यामध्ये जमतील.
असं ना?
हां.
विकाय काय आहेत का गाव कालोडी?
आहेत ना.
किती कालोडी तू विकाय?
कालवड पण बारीक बारीक आहेत पारटे.
पार्ट्या.
हां.
तर काही कालोडी
ती वर्षाच्या बारा बारा महिन्याच्या.
आणि मोठी गाय नाही ना बापा गाभणमधल्या दुधाच्या?
मोठ्याल्या आहेत ना. हां. हा मग.
तर गाभणमधल्या दुधाच्या गाई आहेत त्यांच्या का विकायला कालोडी आहेत बाकी त्या. तर कोणाला घ्यायच्या असतील तर मग त्यांचा मोबाईल नंबर हा पाच समोर मोबाईल नंबर दिसतो त्यांचा, त्या मोबाईल नंबरवर आपण ह्या गायनवाल्यांशी संपर्क करू शकतात. आता तूप बीप नाही ना, गावठी तूप
तूप नाही होता ओपन टाकला ना.
असं ना? आणि सोयरे, आता एवढं गाय राहणार चारता तुम्ही, मग चारता असताना काय काळजी घ्यायला लागते?
हां. रानात मग लोकांचं माल हे त्या जपून, काही गोष्टी सांभाळून, जनावरला वाघाचा त्याचा बेव राहतोय तो जपून, आपल्या जीवाला जपून, समजा काळजी सांभाळून धरायला लागते जमत आहे. नाही तर माल घालायचं भरून नाही द्यायला लागतच कोणाचं.
म्हणजे कोणता माल खाला तर म्हणजे काही खाला तर पीक बीक नुकसान केलं तर भरून द्यायला लागतं ना?
हां मग भरून द्यायला लागत आहे, नाही तर मग आपल्याला हाणायची हाणायची पाळी.
कधी असा प्रसंग आला का तुम्हाला?
मग हा यंदा घडला आमच्या भोवती म्हणून अजून नव्हता आला.
असं ना? <laughs> पण मग काय लोक चांगले आहेत, काय नसतील भरून घेत, काय घेतात ना?
हां, काही घेतात, काही बेकार लोक आहेत, कोकणी घेतातच.
बरं, असो काय नाही. आता चला आपला आपली वस्तू म्हणजे आता शेवटी आपल्या गाय आहेत, आपल्या नुकसान झाले भरपाई देणंच आहे ना.
आपलं हां जनाचे.
आणि मित्रांनो, दुसरा असा महत्त्वाचा विषय का आज गावातील बराचसा तरुण वर्ग हा कामानिमित्त बाहेर जातोय मुंबईला कुठेतरी कंपनीमध्ये आपल्या उदरनिर्वाहासाठी, तर त्याबद्दल याला काय म्हणायचे ते आपण विचारू. तर सोयरे, मला एवढं म्हणायचे का आपली बरीचशी पोरं आता तरुण मित्रमंडळी बाहेर कामावर जाते कंपनीत, तर तुम्हाला याच्याबद्दल काय म्हणायचे?
मला ते मला असं म्हणायचे बुवा बाहेर जायचं आहे जे प्रत्येकाला जर काय बा व्यवसाय जर केला, गुरा धंदा, कोंबड्या पाळा, शेळ्या म्हशी पाळा, काहीतरी धंदा पाणी करा बुवा.
हां हां
बाहेर जायचं आपण एवढा बाहेर जाणार, काम कोजा करणार, तिकडून दोन पैसे आणणार, इकडं खर्च होऊन जाणार.
हां हां
आपल्याकडे चलन नाही, काही नाही चालत इकडं. इकडं काय आपल्या डोंगर भागाला
तुम्हाला तर काय आता वेळ नसेल जायला.
आपल्याला काही वेळच नाही, आपल्याला आपला तेवढंच चित्र आहे.
हां
काय करणार आहे आपण? उलटा एक माणूस मला असला जोडी तर बरी काम होईल.
आता हीच तुमची कंपनी.
ही ही मोठी कंपनी ही ही हिचा कोण मालक आहे?
हं. हां
स्वतः आपण काढेल कंपनी ही. हां, त्यातून चला बा आपण बाहेर फिरला तर तिच्यासाठी त्यांचा जीव बचत तर आपल्या होत आहे, त्यासाठी आम्ही बाहेर ही फिरवतो बुवा.
आणि त्यातून कसं आहे, आणि आपला आपला कोण धनी नाही.
बाहेर जाय थोडी माहिती राहते माणसाला, इकडे गावात काही नाही असं आहे ना.
हां, आपला कोणी मालक नाही ना का, आपला मालकही नाही म्हणला कोणी, आपण स्वतःचा मालक स्वतःच ना.
मग आपला कोण मालक आहे?
<laughs> आणि मित्रांनो कसं आहे, आता जोपर्यंत चारा आहे तोपर्यंत ह्या गाई इकडं थांबतात आणि फुल उन्हाळ्यामध्ये काय ह्या गाई इकडं थांबते नाही.
स्वतः.
त्यानंतर त्या कुठं जात्यात, तिकडं त्यांची व्यवस्था कशी होते ते पण आपण त्याला विचारून घेऊ आता. बरं, आता सोयरे पुन्हा एकदा मी एक विचारतो बरं का तुम्हाला. मग आता ह्या चारा संपला इकडं, तर मग तुम्ही पुन्हा उन्हाळ्यामध्ये कुठं जात्या ती?
मग आम्ही नाशिक जिल्ह्यात जातो खाली. मग मग तिकडं बरी गिरला.
नाशिक जिल्ह्यात. को कोणत्या गावाला? बरी होईल का?
हां, मग चरायला काय ते चरायला राहत आहे, पण उलगडे राहतात बुवा, माल राहतात काही नाही काही, टमाटा, कोबू, फुलवर, भेंड्या, काही माल राहतातच.
मग तिकडं चरायला भरपूर राहते का? हां, मग त्या लोकात चरून देतात का ते?
लोक चोरून काही ते बसवायला लागते वावरामध्ये त्यांच्या,
मग काही शेणा करता, शेणखता करा
शेण शेणासाठी वावरामध्ये बसवतात. मग ते उलगडे आले ते बसवतात गायवाल्या. पण तिथे आम्हाला जेवण दोन टायमाचा, चिया पाणी चालूच राहत आहे.
आणि म्हणजे दोन टायमाचा जेवण चहा पाणी देतच राहतात बा, मोबादला देऊन टाकतात ना.
हां हां
तर मित्रांनो आता ते इथून गेल्यानंतर काय करतात ती, का कुठे एखाद्या शेतकऱ्याच्या इथं बसवतात गाई, म्हणजे उलगडे राहतात तिकडं ना. मग शेणखत गोमतीर या पडत आहे, गायींचा शेणखत गोमतीर चांगला राहत आहे. मग शेतकऱ्यांनी बसवल्या का त्या मोबदला त्याला चारा, मग गाय खेरी दोन टायमाचा जेवण, चहा पाणी, पैसे बिसे देतात ना काहीतरी थोडंफार.
हां हां मग
तर मग असं देतात. मग तिकडं पाणी बिणी भरपूर राहतं का तिकडं?
पाणी भरपूर.
पाणी बिणी भरपूर, काय वाघाची तिकडं ब्याव काय पण हा बिबट्याची चौक बी ते पण मग.
मग वाघ आहेत ना
आणि मग तिकडं गाई बसवताना कुठं अशा बाहेर बसवतात का माळावर वावरतच ना, निवारा काय नाही राहत.
वावरात वावरात. हां, नाही नाही, काय नाही, इलाज नाही तिकडे, काय करणार आहे.
आणि पाऊस जर आला अचानक तर हा इलाज नाही काय, बरोबर आहे. तर अशी सुविधा राहते तिकडं. आणि त्यानंतर पाणी पडल्याच्या नंतर त्या पुन्हा एकदा कोकणात स्थलांतर करते ती. तो पण व्हिडिओ मी आपल्याला दाखवला होता. बरं, आता तुम्हाला काय वाटतं आहे ह्या जंगलात फिरताना, गायांच्या मागे फिरताना?
मजात काय नाही, आता हे जित्राबे आनंद आहे, उलटा फिरायचे, मग उलटे त्यांची सेवा करायची, जित्राबे मस्तपैकी आनंदाने फिरायचे.
हां, आणि
हाऊस आहे की त्यांची हाय म्हणून चला बाय का वळायची हाय राणे चारही त्यांच्यासाठी पडले शिवारात ते त्याचा.
दूध पितात ना तुम्ही भरपूर गायांचा, गावठी गायचा दूध प्यायचा, निरोगी जीवन आपला नाही का?
हा मग मी.
एवढा रानामध्ये फिरायचा,
जेवण कधी आजार नाही, काय नाही, कुठे जाणार.
हा एवढा फिरायचा,
उन्हाळा पावसाळा आपण बाहेर फिरतो पण कधीच नाही.
आजार नाही, काय नाही ना.
हा हा धोकाच नाही यांच्या यांच्या पण सुख आहे आपले, तिला सुख आणि आपले सुख आहे.
बरोबर आहे.
सेवा केली उलटी ती कोणी करा ना सांभाळा, काय अडचण नाही, कोणी सांभाळा.
हा बरोबर आहे. आणि ह्या रानामध्ये फिरायचा मित्रांनो, या निसर्गाच्या सानिध्यात फिरायचा, याच्यासारखा आनंद नाही. संघर्ष पण भरपूर आणि आनंद पण भरपूर. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला कुठला आजार होत नाही, रोग होत नाही.
सोमा पाणी बिणी पिना गार कवाशी कवाशी पाहतोय गुरा कुठे नेल ते आज.
पाणी पाणी पिलं मी पिलं खाली
अरे हे किती मै दाम तुमचा होऊन टाक करून टाकली जनावरांना.
काय
आणि मग त्या इकडे झाडांमध्ये होता बसेल.
कोण मी तर खालीच होतो, मला दिसलं नाही मग.
अरे ती गायवर पळाली तो शेळ्या तिच्या मागं आमचे मोठे दांदळ.
शेळ्याला ना आम्ही तर मला काहीच दिसलं नाही मग.
हा कवाशी सोमा सोमा करतोय तर सोमाचा तपास नाही.
या
जर पाणी पिणी पी.
जर जनावर होते,
मग
हा
जनावर वाघ आणि कुठं पळाला.
हा इकडं मध्ये होता, ते खाली गेला आडवा खाली निघून जुऱ्याला.
तर मित्रांनो आता दोन गायकांची गाठ झाली, गटू दादा आणि आपलं सोमा सोयरे. तर त्यांचे केलं ते दा दांदळ वाघाना काय, पण ते सांगत त्याला, तुम्ही ब कुठून आला मग पाणी कुठून येतं ते?
पाणी वसनेल ते जनावर, पण तिथं जरा साईटलं आहे ना अं, टणटण्याला अडचण आहे.
हां मी पहिलं त्या
हा आणि तिथं त्या शेळी शिर आली.
हा जो बरं झाली नाही.
नाही नाही ते ग- गाय गाय होती ना जवळ, गाय धावली
हां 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 किती गाय आहे तुमच्या आता?
ती नाही ती जर्सी दो एक मोठी आणि दोन बारीकल्या ती आणि पाच सहा शेळ्यात.
हां बरं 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 जपून राही बा नाही का?
हा ना जपून राहायला लागत जरा,
हा मग जे वाटत आहे ना
बरं
लयच अवघड काम आहे.
असं कसं काय
आता हे सोयरेल नाही बेळ्यांच्या पक्या गाय त्या लगेच वागव जातील ना.
मग.
हा त्या धावतील वागव, पण आपली एक अर्धी गाय कशी काय धावल, तिच्या मागं लागेल ना तो.
बरं बरं चाल आता संध्याकाळचा टाईम झाला, जाऊन निघत निघत. हा.
चालेल चालेल चालेल.
आणि मित्रांनो पहा हा संध्याकाळचा सुंदर असा नजारा. आणि अजूनही या गावरान गाई रानातच चरत्यात. किती वाजता निघतात
साडेसहा वाजता झाला टाइम, आता निघायच लागेल आता.
मग? आता झाला टाईम पार, आता जावळा पडायला दिवसही गेला पडून ना, निघायचा उजवता.
हां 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 चला मग आता काय.
हा. आणि मित्रांनो आता पूर्ण अंधार पडत आला आहे, साडेसहा वाजलेत आणि गाई पण चालल्यात आता घरी. एवढा टाईम रानात राहतात ह्या. आणि मित्रांनो कसं आहे, ही संस्कृती अजूनही गावाकडे दिसते, गावाकडे जपली जाते, गोपालन गोसेवा केली जाते. गायचा सगळाच उपयोग आहे. तिचा शेण शेणखत म्हणून विकला जात आहे, गायचा बैल विकला जातो आहे, गाय पण विकली जाते. तिच्या दुधापासून अनेक पदार्थ बनलं जातं. ती गायचा तूप अतिशय उपकारी औषधी आहे आणि भविष्यात यानंतर गायचा गोमूत्रसुद्धा भरपूरच महाग विकला जाईल. आणि मित्रांनो भविष्यामध्ये या गावरान गायला भरपूर महत्त्व येणार आहे, हिची भरपूर किंमत होणार आहे, पण गावरान गाय भेटणार नाही. म्हणून आजच हिचं संगोपन केलं पाहिजे, हिचं महत्त्व जाणलं पाहिजे. तर असो मित्रांनो, हा एक आज रानातला गावरान गायकाचा गावरान गायींचा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करीत चला. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोमाता.